हाय एव्हरीवन, तर कालच्या व्हिडिओनंतर मी आजच तुम्हाला भेटते, कारण की आता ती भांडी वगैरे माझी सगळी घासून झालेली आहेत. ऑलमोस्ट तीन ते चार बॅचेसमध्ये मी घरातली सगळी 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 भांडी घासून टाकलेली आहेत. ए टू झेड आपण म्हणतो ना, ते असं एकदाच उन्हाळ्यातलं किंवा ह्याच्यातलं काम काढतो, सगळी भांडी खसाखसा धुवून काढतो, सगळं तसंच <laughs> वर्कआउट केलेलं आहे. पण या वेळेला मी नाही केलं, माझ्या मशीननी केलं आहे ते काम. आणि सगळी भांडी म्हणजे ए टू झेड घासून झालेली आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते, ओपन करू. ते बघा, हे मशीन जेव्हा होतं ना त्यावेळेला हे असं इथे हे बघा, इथे असं हे फ्लॅप पडतं, फ्लॅप पडते म्हणजे अशी, त्यामुळे तुम्हाला म्हणजे कळतं की हे बंद झालेलं आहे म्हणून. ओके, आणि आता हे बघा, ही भांडी माझी घासून बाहेर रेडी आहेत. ओके, आत्ता एकदम गरम गरम भांडी जी आहे ती झालेली आहे. ए टू झेड भांडी धुतली मी. माझे हे म्हणजे सांगते ना, ओव्हनचे ट्रे वगैरे पण मी घासून टाकले, म्हणजे खूप मळलेला होता हा, आता खूप स्वच्छ होऊन आला आहे. कारण मी पूर्वी केक बेकिंग करायची, तर ओव्हनमध्ये भरपूर कुकिंग केलं, सो त्यामुळे हा ट्रे एकदम मळला होता. ओव्हनसुद्धा मी स्वच्छ आतून पुसून वगैरे घेतला. आणि जेव्हा तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवता भांडी घासायला मशीनमध्ये, तेव्हा ती कंप्लीट ड्राय करून येतात, कंप्लीट ड्राय होऊन येतात, म्हणजे त्याच्यावर पाणी नसतं अजिबात. हे एक वैशिष्ट्य आहे. तर मी आता भांडी लावतीये, त्यामुळे म्हटलं पहिले तुम्हाला काढूनच दाखवू कशी आहेत ही भांडी धुवून आलेली. बघा, क्रोकरी माझी एकदम चकाचक होऊन आली. एक एक भांडं मी आज तुम्हाला दाखवणार आहे जे स्वच्छ होऊन आले. तर हा माझा इडलीचा स्टँड आहे बघा, हा पण इतका मळला होता, इतका मळला होता ना, कारण की बरेच वेळा इडल्या केल्या पण मी हाताने मला प्रेशर तेवढं देता येत नव्हतं, तर सगळा धुवून आलेला आहे. इडलीचं भांडं आहे बघा. तर एकदम म्हणजे छान काम केलेलं आहे माझ्या ह्याने, ओव्हननी. हा आहे ह्याच्यामधला ओव्हनमधला स्टँड, सगळं मी घासायला टाकलं होतं, सो सगळंच धुवून आले. तर फूड प्रोसेसरची ही भांडी असतात ना आपल्या आतल्या प्लेट्स, या पण टाकल्या आहेत मी. हे पण फूड प्रोसेसरची आतली भांडीसुद्धा, म्हणजे आपण जे ज्युसर वगैरे वापरतो ना ते पण सगळे, त्याच्या पण मध्ये कसं या जाळ्यांमध्ये वगैरे ना खूप घाण साठते ज्यूस करतो तेव्हा, तर सगळीच धुवून काढली.
तर हे पण ज्युसरचं, फूड प्रोसेसरचंच एक भांडं आहे. त्यानंतर हा माझा मिक्सर, हा पण मी धुवून काढलेला आहे, स्वच्छ क्लीन होऊन आलेला आहे. सगळं हायजेनिक झालं त्यामुळे, टोटल हायजेनिक झाली सगळी भांडी गरम पाण्याने घासल्यामुळे. हे बघा, ए टू झेड. हा माझा राईस कुकर जो आहे त्या राईस कुकरवरचं हे झाकण आहे, तर हे पण आलेलं आहे स्वच्छ घासून. ही चाळणीसुद्धा मी टाकली होती, जी चाळणी आपण कणिक मळायला वगैरे वापरतो ना रोजच्या रोज, ती पण आलेली आहे. हो, हा कुकरचा डबा. हे रोजचं चहाचं, आधी मी पूर्वी ना सगळ्यात पहिले हे चहाचं भांडं वापरत होते. इवन ह्याच्यामध्ये मी बरेच डी आय वाय, नंतर मसाज करायला जे ऑइल वगैरे गरम करायला लागतं ना, तर ते सुद्धा मी ह्याच्यात गरम करायची. तर हे पातेलं एकदम जड बुडाचं आहे, तर हे वापरायची मी. हे पण घासून आलेलं आहे. तर काही जुनी भांडी आहेत, काही रोजची वापरातली पण नवीन आहेत. ओ my God. So हे बघा, हे आहे दुसरं मिक्सरचं भांडं. ओके, येस. आता हा नवीन स्लॉट आहे, याच्यामध्ये माझ्या सगळ्या डिशेस आहेत. बघा, काचेच्या डिश. अय्यो, हे कोकोनट स्क्रॅपर आहे, ह्याच्यावरती नारळ खोवते मी, तर हे कोकोनट स्क्रॅपर आहे माझं. हे पण मी धुवून काढलं कारण की खूप खराब झाली होती. आता बघा चकचकीत नवीन असल्यासारखीच दिसत आहे ती. हा सोऱ्या, चकल्या शेव करायचा सोऱ्या.
सगळं ए टू झेड भांडी धुतली मी, ए टू झेड. कप, चहा कॉफीचे कप, ही छोटी छोटी पातेली आहेत. आपण जेव्हा भाज्या वगैरे काढून ठेवतो ना, ती पातेली आहेत. ही जुनी पातेली आहेत, पण ही पण स्वच्छ होऊन आलेली आहेत. त्याचबरोबर हे बघा, हे परत फूड प्रोसेसरचे पार्ट्स आहेत, हे पण धुवून आलेले आहेत. आणि हे मिक्सरचा काय म्हणायचं झाकण, असं सगळं धुवून पुसून स्वच्छ आलेलं आहे. तर मशीन तुम्हाला रिकामं झाल्यावर आतनं दाखवते. हे बघा कसं दिसतंय, पूर्ण रिकामं झालं आता मशीन. तर अशा पद्धतीने सगळं मी आज काम केलं. माझं काय म्हणायचं, संसारच धुवून काढला मी, संसाराची सगळी भांडी धुवून काढली, सगळा पसारा काढलेला आहे, इथं पडलाय, हे बघा सगळा पडलाय. बरीच काचेची भांडी अजून सकाळी पण धुतली, ती पण मी लावून ठेवली माझ्या दुसऱ्या शोकेसमध्ये लावून ठेवली आहेत. म्हणजे ह्याच्या प्लेट्स ज्या होत्या ना, या हे पूर्ण सेट आहे. तर असा ब्लू कलरचा मी क्रोकरीचा सेट घेऊन ठेवला होता, कारण मला क्रोकरी जमवायला खूप आवडते. तर मी ह्याच क्रोकरी आणायला वगैरे पण बरेच वेळा अशी जात असते मॉलमध्ये, याच्यात साध्या दुकानातनं पण आणते, कधी मॉलमधनं आणते. अशी बरीच क्रोकरी मी जमवलेली आहे. ती सगळी मी एका माझ्या शोकेसमध्ये लावून ठेवली. आणि अशी सगळी मी माझी भांडी टोटली बघा सगळी घासून घेतली, सगळी. तर म्हटलं तुम्हाला सांगावं कसं वर्क होतं आहे हे मशीन, कारण मी काल तुम्हाला म्हटलं होतं की धुवून आलेली भांडी पण मी तुम्हाला दाखवीन धुवून आल्यानंतर. तर ह्या पण डिशेस आहेत त्याच सेटमधल्या. ही लाईट जात आहेत, लाईट जात आहेत. बरं झालं, माझं काम वेळेत झालेलं आहे. पूर्ण काल पण मी काम केलेलं आहे आणि सगळे क्रोकरी सेट वगैरे पण अरेंज केलेत काल मी.
चला, या खोलीत येऊन दाखवते तुम्हाला माझी क्रॉकरी. माझी क्रॉकरी पण मी सगळी धुवून काढली आणि अशी इथे अरेंज करून ठेवली. ओके, तर तर इथे कुठे ठेवत मी हिला? खालतीच ठेवायला लागेल मला. हे बघा, इकडे ठेवली आहे मी सगळी क्रॉकरी माझी, धुवून घासून पुसून ठेवून दिली. इथे अरेंज केली अशी. याच्यात पण इथे माझा मोठा एक ग्लास मी आणलाय, हा मॉलमधनं आणला मी. हे असं सगळं इथे लावून ठेवली सगळी क्रॉकरी घासून, मशीनने घासून. हम नहीं हाथ लगाएंगे अभी भांडी को. अभी भांडी घासने को मशीन है हमारे पास, भांडी नहीं घासने की. चलो, तो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. मी हे पुढचं अपडेट देते तुम्हाला की भांडी मी पहिले लावली तेव्हा एक व्हिडिओ बनवला, पूर्ण कशी सेट करायची ते दाखवलं. आता ही भांडी काढताना एक का व्हिडिओ बनवला, म्हणजे तुम्हाला पूर्ण ज्ञान दि येईल की मशीन कसं वापरायचं असतं, भांडी घासायचं. ओके, चला तर मग भेटूया पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. Bye, love you all.